एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या भारतीय पर्यटकांवर भयाड हल्ल्याचा नारायणगाव येथे आज दिनांक पंचवीस सरोजी दुपारी जुम्मा नमाज झाल्यानंतर मुस्लिम समाज बांधवांकडून जाहीर निषेध व्यक्त करत अतिरेक्यांवर कडक कारवाईची मागणी करत असल्याची माहिती मुस्लिम जमातीचे सदर एजाज अत्तार यांनी दिली आहे यानिमित्त एजाज अत्तार म्हणाले पर्यटकांवर हल्ला केलेल्या अतिरेक्यांना के शोधून सरकारने त्यांच्यावर कडक कारवाई करावी तसेच समाजात जातीय द्वेष पसरवणाऱ्यांवरही कडक कारवाई करावी असं म्हणत पहलगाममध्ये पर्यटकांना मदत करणाऱ्या मुस्लिम बांधवांचे त्यांनी आभार मानले यावेळी गफूर तांबोळी शफी खान यांनी पहलगाम घटनेचा निषेध व्यक्त करत हल्लेखोरांना शोधून त्यांच्यावर सरकारने कठोरात कठोर कारवाई करावी तसेच समाजात हिंदू मुस्लिम बांधवांनी एकोपा ठेवावा अशी भावना व्यक्त केली यावेळी सदर एजाज अत्तार गफूर तांबोळी अली नमदार शफी खान हाजे सलीम मोमीन फरीद कुरेशी आमिर तांबोळी सलीम मनियार अशफाक पटेल सलीम मोमीन छबू शेख सज्जाद खान शकील अत्तार शौकत खान इरफान काझीर रियाज मनियार इस्माईल अत्तार शहाद खान भैयामदार बादशहा शेख फैजान शेख यांच्यासह सन्नीस मुस्लिम जमातीचे पदाधिकारी सदस्य व मुस्लिम बांधव उपस्थित होते प्रतिनिधी मंगेश पाटे नारायणगाव पालगाम हल्ल्याचे नारायणगाव मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत आहे आणि तिथले स्थानिक मुस्लिम आहे त्यांनी ज्या जखमींना सहकार्य केलं त्याच्याबद्दलही आम्ही त्यांचे आभार मानतो आणि सर्वांना असे आव्हान करतो यामागे हिंदू मुस्लिमाचं राजकारण न करता आज भारतातल्या हिंदू एक होण्याचे गरजेचे आहे आणि जे याच हे करतात त्यांना त्यांना त्याच्यावर कारवाई करावी ही नम्र विनंती आहे जय हिंद जय महाराष्ट्र काश्मीर मध्ये पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्यामुळे आपले भारतीय पर्यटक कमीत कमी अठ्ठावीस लोक जे शहीद झाले त्यांच्या प्रती प्रथम मी श्रद्धांजली अर्पण करतो व ह्या भ्याळ हल्ल्याचा नारेंगा मुस्लिम जमात यांच्यातर्फे जाहीर निषेध करतो आणि ह्या अतिरेक्यांना किंवा आतंकवादी यांना सरकारने शोधून काढून कडीशी कडी सजा द्यावी व दंड द्यावा ही सरकारला मी विनंती करतो पर अगर काही स्वर्ग आहे तो वो कश्मीर आहे ऐसा कहा जाता आहे काश्मीर काश्मीर या ठिकाणी पहिलगाम येथील झालेल्या भयाड अतिरेकी हल्ल्याचा आम्ही सुन्नी मुस्लिम जमा तर्फे जाहीर निषेध करतो आणि त्याचप्रमाणे त्या भयाड हल्ल्यामध्ये जे काही लोक शहीद झालेले आहे त्यांना आम्ही श्रद्धांजली वाहतो आणि तसेच भारत हे जे देश आहे हिंदू मुस्लिम एकतेचा देश आहे आणि ते हल्ल्या झाल्यानंतर तिथं बरेचसे विदेशी आणि देशी आपले पर्यटक होते आपल्या महाराष्ट्रातील बरेच पर्यटक तिथं गेलेले होते तेथील जे मुस्लिम ड्रायवर आहे त्यांनी त्यांना आधार दिला त्यांना जीवनाची जी, राहण्याची जी, सोय केली म्हणजे हिंदू मुस्लिम एकोपा दाखवण्यात आला त्याच्यामध्ये तर असे काय जे समाजकंटक का असतात चार वाईट समाजकंटक असतात त्याच्यामुळं सगळे समाजाला भेटीत झरता येत नाही हे अगदी चुकीचं आहे त्याचप्रमाणे मी भारत सरकारला अशी विनंती करतो की कर ते जे काही अल्लेखोल हो आहे त्यांना शोधून पण ते कुठे असो क्रॉस बॉर्डर टेरिरम असो किंवा कुठे असो त्यांना शोधून त्यांना जास्तीत जास्त शिक शिक्षा देण्यात यावी अशी मी सरकारला विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ